सर्वांना नमस्कार, जय शिवराय. गेल्या कित्येक दिवसापासून बेळगाव शहरामध्ये उदबत्तीचा बिझनेस देतो असं आपल्या माता भगिनींना सांगून एका व्यक्तीनं फसवलेलं होतं आमच्या असंख्य महिलांना. काल रात्री आपल्या बेळगावचे commissioner sir Bhushan Borse sir, त्याचप्रमाणे आपले शापूरचे CPI, या सर्व अधिकाऱ्यांनी त्या एका भामट्याला पकडून आणलं. खरं तर गेली 8 दिवस आपण या कामासाठी खटपट करत होतो आणि त्याला आज यश आलेलं आहे. त्याबद्दल बोरसे सरांचं मी अभिनंदन करू इच्छितो. तसंच माझ्या माता भगिनींना एक विनंती करू इच्छितो की यापुढे आपण कोणताही व्यवहार करत असताना घरातल्या मोठ्या थोर व्यक्तींना विचारूनच व्यवहार करावा. पुढील कारवाई लवकरच सांगण्यात येईल. कमिशनर सरांशी आणि CPI सरांशी बातचीत झालेली आहे की त्यांनी त्याच्याकडनं इन्क्वायरी करून त्याची कुठं कुठं काय प्रॉपर्टी आहे का ही चाचपणी सुरू आहे. जर त्याची प्रॉपर्टी जर कुठे इथं जर आढळल्यास ती आपल्या कमिशनर सरांनी ती सीज करून त्याच्यातून काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करतायत, असं मी माझ्या ह्याच्यामध्ये अडकलेल्या माता भगिनींना सांगू इच्छितो. जय शिवराय.